महेंद्र दळवी पुन्हा अलिबाग मतदार संघाचे आमदार कार्यकर्त्यांनी केला जल्लोष अलिबाग बुरुड मतदार संघात महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी विरुद्ध महाविकास आघाडीच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांच्यात काटेकी टक्कर लढत पहावयास मिळाली या लढतीत महेंद्र दळवी यांच्याकडे विजयी कल दिसताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला महायुतीच्या विकास कामांमुळे हे यश आल्याचं दळवी म्हणाले त्यांनी जनतेनं दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले काय सांगाल कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे कशा पद्धतीचा विजय आहे हा जनतेचा विजय असं सा निश्चित सांगेन गेले छत्तीस वर्षाची माझी राजकीय कार्यकर्ता आहे अनेक निवडणूक मी लढलो हा विजय ऐतिहासिक विजय आहे कारण अलिबागच्या इतिहासामध्ये शेका पक्ष व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पक्ष दुबार दुसऱ्यांदा आमदार झाला नाही आहे तो बहुमान मला निश्चित मिळाला माझ्या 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 जनतेनं हो तो बहुमान मला दिला खरं त्या जनतेचं हो त्रिवार अभिनंदन निश्चित करतो पण गेले पाच वर्ष महाराष्ट्र सरकारमध्ये काम करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या सहकार्याने माझ्या मतदारसंघाचा बऱ्यापैकी परिपूर्ण विकास निश्चित झालेला आहे आणि आने अनेक योजना ज्या आहेत त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या महायुतीच्या सगळ्याच नेते मंडळीच्या कार्यकर्त्यांनी केल्या त्याच्यामुळे हा विजय निश्चित सोपा झालेला आहे आज आपण बघितलं असेल की अतिशय जल्लोषपूर्ण माझे सगळे कार्यकर्ते महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत मला शुभेच्छा देण्यासाठी हा सगळ्यात मोठा भाऊ माझ्यासाठी हा प्रश्न निश्चित महाराष्ट्रामध्ये महायुतीचं प्राबल्य दिसून येत आहे आणि भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल यांना चांगलं बहुमत मिळालेलं आहे अपेक्षेप्रमाणे हे बहुमत आहे का काय सांगा निश्चित अपेक्षेप्रमाणे गेले पाच वर्षामध्ये जे काम आपण बघितलं खरं तर अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे शिंदे शिंदेसाहेब दोन्ही उपमुख्य देवेंद्र फडणवीस असतील अजित दला असतील मंत्री सगळे सहकारी असतील त्यांनी केलेलं काम अनेक योजना माझ्या शेवटच्या माणसापर्यंत नीटच्या पोचलेल्या दिसतात आणि म्हणून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज जे आपल्याला महाराष्ट्रातलं उलटफेड झालं आहे ते खरं आपल्याला दिसतं जाते ठिकाणी विजय मिळवणार आहे तुम्ही पहिले ठरले आहात महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रीपदासाठी काही दावा करणार नाही निश्चित निश्चित मी आशावादी निश्चित आहे रायगडच्या मुख्यालयातला आमदार आहे आणि माझ्या या ता या विधानसभा मतदारसंघात कधी मंत्रिपद मिळालं नाही आहे आज दुसऱ्यांदा मला विजय प्राप्त करून द्या जनतेने त्यामुळे जनतेची अपेक्षा निश्चित आहे की माझ्या रूपाने त्याला मंत्रिपद मिळेल कारण इतिहास साक्षीला आहे सगळ्या गोष्टीला आहे रायगडमध्ये अनेक नेते दिग्गज होऊन गेले सगळ्या पद्धतीने पण मुख्यालयातला आमदार हा महा खऱ्या अर्थाने मंत्री होणं ही काळाची गरज असं मी निश्चित सांगेन आणि पक्षश्रेष्ठी महायुतीचे सगळे नेते मंडळी याचा निश्चित विचार करतील रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे काय सांगाल भरत गोगावले असतील आदिती तटकरे असतील किंवा तुम्ही स्वतः विजयाचे बॅनर कालच आपण लावलेले कसा विश्वास होता तुम्हाला आणि ह्या यशाबद्दल काय सांगाल रायगड तुम्ही रायगड हा छत्रपतींचा जिल्हा आहे त्याच्यामुळे आम्ही सगळ्या आशावादी निश्चित असतो आणि ह्या सगळ्या लढाईमध्ये आम्ही सगळे सगळेजण जिंकून आलो त्याला सगळ्या जास्त अंधारे मी मागे सांगितलं की रायगडच्या साथीच्या साथी सीट या सहज येतील कारण शेवटी मुंबईच्या जवळ असणारा जिल्हा आहे आणि अतिशय सुंदररीत्या अनेक योजना अनेक विकास कामं आमच्या सगळ्या साथी आमदारांच्या माध्यमातून मंत्र्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये झालेले दिसतात जिल्ह्यामध्ये त्याचा फायदा आम्हाला निश्चित झालेला दिसतो आणि मग साथीच्या साथीशी यात बहुमत निवडून येतील त्यामुळे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून मिळेल असं वाटतं निश्चित वाटते आणि आम्ही सगळे आशावादी आहोत का शिंदे साहेबांचा अडीच असेचं काम प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले आणि मग आम्ही आशावादी निश्चित आहोत की एक चांगलं व्यक्तिमत्व आहे सगळ्यांना समान न्याय देणारे व्यक्तिमत्व आहे आणि पुन्हा पाच वर्ष सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबच पाहिजे शेठ प्रवीण दरेकर यांनी आता मागाशी विधान केलं की मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा मार्ग सुखर झाला आहे कसं बघाल संघर्ष उद्भवेल या सर्व भूमिका महायुती आहे शेवटी महायुतीचे वरिष्ठ निर्णय घेतील पण शिंदे साहेबांचा अडीच वर्षाचा परफॉर्म बघितला तर दुसऱ्या त्यांना मुख्यमंत्री करणं ही काळाची गरज आहे जनतेसाठी अलिबागमध्ये मिळाला आहे तो एक इतिहास निर्माण झालेला आहे कारण याच्या अगोदर विरोधी पक्षाचे सलग आमदार निवडून यायचे परंतु पहिल्यांदाच आमदार महेंद्र शेठ दळवी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला चांगल्या मताने म्हणजे एकोणतीस हजार सातशे तीन मताने निवडून आलेत आणि ते आमदार महेंद्र शेठ दळवी आणि आदरणीय एकनाथजी साहेब यांनी जी, साहे। जी लाडकी बहीण आणि अनेक योजना विकासाच्या दृष्टीने कामं केली त्यामुळे अलिबाग बोर्ड आणि रोहा या मतदारसंघातील जनतेने आमदार महेंद्र शेठ दळवी यांना पुन्हा एकदा आमदार दिले